मित्रांनो, शेतकऱ्यावर आसमानी तसेच सुलतानी संकटही येत असतात. याचा प्रत्यय आपल्याला आजचा व्हिडिओ बघून सर मिळणार आहे. पण या संकटांना खचून न जाता शेतकऱ्यांना परत उभं राहायचं असते. असाच काहीसा प्रकार आजच्या व्हिडिओमध्ये घडलेला आहे. काय तो व्हिडिओ बघण्याअगोदर मित्रांनो, चॅनलवरती नवीन असेल चॅनलला सबस्क्राईब करून घ्यायचा आहे. मित्रांनो, आपण व्हिडिओमध्ये बघू शकताय, आप एका शेतकऱ्याने आपल्या शेतातील ऊस दोन ट्रॅक्टर ट्रॉलीमध्ये लादून सन तो साखर कारखान्यात जात आहे. पण अचानक त्या ऊसाच्या पाचटामध्ये ठिणगी उडून सन त्या ट्रॉलीला आग लागलेली आपल्याला दिसते. मित्रांनो, दोन्ही ट्रॉल्या आगीमध्ये होरपळत आहेत. त्या ऊसाला आग लागली तर आहेच, पण ट्रॉलीच्या टायरला सुद्धा आगीचा संभावना लक्षात घेऊन सन त्या ड्रायव्हरने, त्या शेतकऱ्याने हिंमत न हरता मोठ्या जिद्दीने आणि मोठ्या हिमतीने तिथे डोकं चालवलेलं आहे. मित्रांनो, आपल्याला दिसते तो शेतकरी, तो ड्रायव्हर न डगमगता त्याने हिंमत दाखवलेली आहे. त्याला रस्त्यावरती पूल दिसलेला आहे आणि तिथे नाल्यामध्ये पाणी आहे. मित्रांनो, त्या शेतकऱ्याने मोठ्या हिमतीने आपले ट्रॅक्टर वळवलेले आहे आणि वळून सन त्या ड्रायव्हरच्या कलाकारीला तुम्ही बघू शकता मित्रांनो, कशा प्रकारे अशा प्रकारे ते ट्रॅ ड्रायव्हरने ते ट्रॅक्टरच्या ट्रॉल्या बरोबर नाल्यापाशी नेऊन सन अचूकतेने त्या ट्रॉल्यास तिथे नाल्यामध्ये उलट्या मारलेल्या आहे आणि आपल्या ट्रॅक्टरचे धूळसुद्धा त्याने बाहेर काढलेला आहे. मित्रांनो, या ड्रायव्हरने दाखवलेल्या समयसूचकतेचे सर्वदूर कौतुक होत आहे आणि सर्व युजर ह्या ड्रायव्हरला शाबासकी देत आहेत. मित्रांनो, एका युजरनं म्हटलं आहे, ड्रायव्हरचं आयुष्य काही सोपं नाही आहे. आपल्यासमोर कोणतंही संकट आलं तरी न डगमगता त्या संकटाचा सामना करायला पाहिजे, असं या ड्रायव्हरनं आपल्याला दाखवून दिलेलं आहे. धन्यवाद मित्रांनो.